आज म्हणजे आपल्या आजूबाजूची जे आपल्यात नाही आहेत आणि आपला हा आनंद शेअर करायला अर्थात ते नकळत कुठेतरी आहेत, दिसत नाहीयेत, आहेत.
हं.
पण प्रत्यक्षात असणं एक वेगळं हे असतं.
अगदी.
आज त्या त्या सगळ्यांना किती मिस करताय म्हणजे?
हां, म्हणजे मिस करतेच ना, कारण की अ, म्हणजे आपण अगदी जन्मापासून आपण एकत्र आहोत.
हं.
एवढ्या गोष्टी एकमेकांबरोबर शेअर केलेल्या असतात आणि जेव्हा अ, असं काहीतरी आयुष्यात घडतं आणि सगळे कौतुक करत असतात, तेव्हा असं वाटतंच की येस, अ, आपली जवळची माणसं पाहिजे होती. पण मी सांगू की अं, या बाबतीत मी खूप लकी आहे. कारण की आता जो माझा मित्रपरिवार आहे ना, तो मला एवढा जपतो की ते ना मला कुठेच ह्याची अ, कमी भासू देत नाहीत.
हं.
तर अ, त्याच्यामुळे अ, ती गेलेली माणसं पण माझ्याबरोबर आहेत आणि माझी माझी आहेतच.
हो.
जसं मी सांगते ना, की मला अ, काही पुढचं टेन्शन नाही आहे. असं खूप लोकं बोलतात ना, "अगं एकटी आहेस तर काही कोणतरी हवं किंवा पुढे काय वगैरे." तर माझं असं होतं ना आता, की म्हटलं मला काही माझं पुढचं टेन्शन नाही. माझं पुढचं टेन्शन घ्यायला माझा मित्रपरिवार एवढा आहे ना, सो ते घेतील.
<chuckles> पण छायाताई, तुला मला आणखीन इथे विचारावसं वाटेल, की अ, असं कोणी कधी म्हणतं, की अ, "अगं सगळं आहे, सुंदर आहेस, इतका पैसा आता व्यवस्थित येतोय, छान काम करतेयस, लग्न का नाही करत आता तू?
<laughs> हं.
जसं तुम्ही म्हणालात, की एकटी राहत का राहतेस?" असं असं लोकं विचारतात अजून आणि त्याचा त्रास होतो किंवा त्यांना उत्तर काय देता पटकन?
हं. अ, नाही, मला वाटतं हे काही वर्षापूर्वी अ, असे प्रश्न यायचे, म्हणजे हा प्रत्येकाचा आहे.
हं.
पण आता सगळं बदललंय, की आता आपले आपले तुम्ही स्वतःचे निर्णय घेऊन स्वतः तुम्ही छान राहू शकता.
हं. हं, हं.
काही नाही. मला वाटतं माझे उलट नाइंटी पर्सेंट लग्न झालेल्या मैत्रिणी बोलतात, "बरं झालं तू लग्न नाही केलंस." असं. <laughs> ह्या बघ खुश झाल्या. <laughs>
<laughs> निश्चित. म्हणजे आत्ता हा निर्णय घेतल्याचा कुठेतरी आनंदही आहे तितकाच.
येस.
अर्थात पूर आनंद म्हणण्यापेक्षा, की मी समाधानी आहे, जे मी जगते त्यात आनंदी आहे.
अं, हे बघ, खुश राहणं महत्वाचं असतं.
हं.
तुम्ही दुसऱ्याला त्रास न देता खुश राहा. बस, आणखीन काय.